नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी समिती गठीत करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी या ठिकाणी दिलेले आहे आणि यांच्या या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाच्या निर्णयावरती सुद्धा चर्चा झाली. तर यामध्ये राज्यातील इमारत व बांधकाम कामगारांच्या रोजगार सेवा शर्तीचे नियमन करणे, त्यांची सुरक्षा, आरोग्य कल्याणासाठी राज्य शासन सातत्याने उपाययोजना राबवित आहे. या अनुषंगाने जास्तीत जास्त कामगारांची नोंदणी व्हावी, त्यांना योजनेचे लाभ मिळावे याबाबत विचारात घेऊन तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात यावी असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी समजून सांगतोय की तालुकास्तरीय समिती गठीत करायला सांगितले आणि या तालुकास्तरीय समिती गठीत केल्यानंतर सर्व लाभार्थ्यांना वेळेत या योजनेचा लाभ मिळणार आहे. नवीन नवीन नोंदणीचे अप्रूव्हल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लवकर मिळणार आहे, कारण जिल्हा स्तरावरती जाणं शक्य नाही, ऑनलाईन साईट सुद्धा बंद आहे आणि या तालुका समिती जी स्थापन होणार आहे या तालुका समितीमध्ये सर्व नवीन फॉर्मचे अप्रूव्हल, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि विविध योजनांचे अर्ज स्वीकारण्याचे काम या समितीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इमारत व बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी मंडळांतर्गत बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे अर्ज करताना येणाऱ्या अडचणी संदर्भात मंत्रालयामध्ये बैठक झाली आणि या बैठकीवेळेस कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार आशिष देशमुख, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव श्री कुंभार, उपसचिव दीपक पोकळे, महसूल उपसचिव धारूरकर आदी सर्वजण उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही अतिशय महत्त्वाची बैठक झाली आणि या ठिकाणी जे आपले बावनकुळे साहेब आहेत त्यांनी काय म्हटलं हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी राज्यातील इमारत व बांधकाम कामगारांना न्याय देता यावा यासाठी शासनाच्या सर्व योजनांमध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा यासाठी जास्तीत जास्त कामगारांची नोंदणी होणे आवश्यक आहे. याकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावी अंमलबजावणीसाठी ज्याप्रमाणे तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक तालुक्या स्तरावर, ग्राम पातळी स्तरावर स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामसेवक, सरपंच तसेच महत्त्वाच्या व्यक्तींचा या ठिकाणी समावेश करून घ्यायचा आणि त्यांचा समावेश या समितीमध्ये करायचं असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण करणे, लाभांचे वाटप करण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आधार ओ टी पीच्या बेसवरती व्हावी या संदर्भात सुद्धा सूचना मंत्री महोदय यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्याच ठिकाणी तुम्हाला आता या सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे. यासाठी नोंदणी किंवा नूतनीकरण, योजनांचा लाभ, कागदपत्रांची स्वीकारता या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे तालुका स्तरावरती होणं खूप गरजेचं होतं, ते ओ टी पी बेसवरती होणं खूप गरजेचं आहे. या सर्व योजनांना, इतर योजनांना जोडण्यासाठी या तालुका स्तरावरती समिती गठीत करणं आवश्यक होती आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी ती समिती गठीत करावी आणि त्यामध्ये कोणकोणत्या लोकांचा समावेश करण्यात यावा या संदर्भात अधिकृत माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व इमारत व बांधकाम कामगारांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.